नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras येथील प्रभाग क्रमांक दोनच्या सव्वीस युवकांचा शिवसेनेत प्रवेश. पालकमंत्री नामदार संजय राठोड यांनी दिला प्रवेश. काल दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी दिग्रस येथील प्रभाग क्रमांक दोनचे सुनील जगदाळे, निखिल पखाले, कृष्णा हगवणे, विशाल शिंदे, आयुष भुरे, आकाश रुळे, अतुल बोरकर, देवराज सरोदे, कृष्णा सरोदे, वैभव गरडे, भगतसिंह बस्सी, हेमंत राऊत, श्रेयांश गीते, अतुल नाटकर, वैभव राठोड, ऋषिकेश शिरे शेरे, पवन पडवळ, अमोल अंबुरे, शुभम राठोड, ध्रुव राठोड, विजय राठोड, गोलू जाधव, जयपाल राठोड, विनायक राठोड, चिंटू राठोड, आकाश जयस्वाल या युवकांनी शिवसेनेत प्रवेश केला. पालकमंत्री नामदार संजय राठोड यांनी सर्वांना प्रवेश दिला. प्रभाग क्रमांक दोन ब चे उमेदवार डॉक्टर संजय बंग यांच्या नेतृत्वात सव्वीस युवकांनी शिवसेनेत प्रवेश घेतला. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार लक्ष्मीबाई चंदन कलोसे पवार, अंजली राऊत व डॉक्टर संजय बंग प्रभाग क्रमांक दोनचे उमेदवार यांना विजयी करण्याकरिता पुढे सरसावणार असल्याचे यावेळी युवकांनी सांगितले.
जय भवानी. संजय भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी. बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राउत मैडम तुम आगे बढ़ो. हम आवाज कुणाचा? जय भवानी, जय शिवाजी.
बंग सर, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राउत मैडम, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
उमेदवारी घोषित केली होती.
घोषित केली होती. माझा संपूर्ण पाठिंबा संजय भाऊ
पण माझा संपूर्ण पाठिंबा संजय बंग
राऊत मॅडम यांना देत आहे.
राऊत मॅडम यांना देत आहे.
व त्या नेतृत्वात
व व डॉ- डॉक्टर साहेब यांच्या नेतृत्वात आज बहुसंख्येने माझ्या मित्रमंडळी मित्रही सहित मोठ्या प्रमाणात शिवसेनेत पक्षप्रवेश करत आहे व तन्मनधनाने कार्य करत आहे.
आज बहुसंख्येने माझ्या मित्रमंडळी मित्रसहित शिवसेनेत पक्षप्रवेश व तन्मनधनाने कार्य करीत आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र. वाजी.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.